अगं सुन बाई,
नाश्ता करू चल. अगं ते काय भांडे घासत बसलीस बाई तू? पहिलं तू पोटाला खात जाय. हा, पोटाला खाऊन गुण समाधान ते भांडी बिंडी घासत जाय. अहो सासूबाई, एवढे भांडे घासून मग नाश्ता करूया. ठेवते भांडी, नको नको, ठेवते भांडी, याचा नाश्ता करू ती.
बरं बरं, लगेच आली, लगेच आली, 5च मिनिटात आली.
घे घे, तुला बी वाढून घे. हा, मला बी दे. हो हो, मला बी दे. हा, तू घे वाढून. चपाती लय जरा लय घे की चपाती सुनबाई. मग अर्धी चपाती काय होते का माझ्या एवढ्या मोठ्या दंडाला?
हो हो, घेते घेते.
होय का सुनबाई, ते काय की लग्न झाल्यावर की नाही ते डोहाळ जेवण काय असतंय ग?
अहो सासूबाई, ते प्रेग्नेंट असलं की मग ते तसं करतात. जे जस त्याच्यावर राहते, हाऊस मौस राहते, करण्यावर राहते ते.
होय, तुझं डोहाळ जेवण आपण चांगलं करू ता. हा, मी दाद्याला सांगतो.
हां.
हा, त्याच्या संग जाऊन चांगली पैठणी घेऊन ये.
बरं. बरं बरं.
आणि ते काय की डोहाळ जेवणाचं म्हण ते फोटोशूट करतात म्हण, ते बी करून घे तू. हा, आणि शांताका म्हणत होती ते काही गावन घालतात म्हण किती असं. हा, तसलं का घालून बी फोटो काढतो. हा, कर बाई, तुला जे काय हाऊस मूस करायचे की नाही सुनबाई, ते सगळं कर बघ. हा, अगं आमच्या आयुष्यामध्ये तर आम्हाला काय भेटलं नाही बघ, आणि मला काही लेक नव्हती काय नव्हती, त्यामुळे काय हाऊसमूस काय करणं झालं नाही. त्याच्यामुळे सुनबाई मी तुझे सगळे हाऊसमूस करणार आहे बघ. हो हो, हा बरं की. खरं सासूबाई, मी गेल्या जन्मी ना काहीतरी पुण्याचं काम केलं असं, म्हणून तुम्ही मला एवढ्या चांगला मिळाला.
ते राहू दे माझं कौतुक करायचं.
सुनबाई काय करायस? हा, त्या फ्रीजमध्ये काय निवडायचं असेल तर दे. हा, निवडून देतो. हा आहे ना, कढीपत्ता आणि कोथिंबीर निवडायची आहे तेवढी. हाय होय. हा दे इकडे दे. असू द्या, मी निवडते. हा दे. हा निवडून ठेवतो उगं, ते तुला कसं पटकन होते भाजी बिजी करायला. हा ऐक की सुनबाई, मी काय म्हणाला, संध्याकाळी की नाही पुलाव कर.
हा, बोला की सासूबाई. हां.
हा, बाई बी येतो म्हणली. हा, तुझी नणंद येतो म्हणली.
बरं बरं. हां हां, करूत करूत.
हा, पुलाव भात कर आणि पनीर बिनीर जरा आणायला लावते.
बरं. हां हां.
खावं ग, खाऊन बुवून मस्त चांगलं राहावं बघ.
हो हो हो.
हा, काही संग येणार नाही बघ, त्याच्यामुळं हसून खेळून जगून राहायला शिकाव बाई.
बरोबर आहे.
काय नो माय उगं कुपीतर कुपीतरपणाने राहावं. काय हो साका, नक्की तिथूनच ढोकला माय.
हा. आई काय नाही ग, तुझं तर काय की नवलच बाई, काय तर ऐकायला येतंय.
या या. हा या.
हा, आमच्याकडे जसं काय सुनाच नाही येता, लईच लाड करायचं मग सुनायचं. हा, एवढं करू नको, डोक्यावर बसू नको.
आई हो साका, पहिल्यासारखे आपले दिवस राहिले नाहीत. हा, आपल्या सासा जे म्हणन ते आपण करत गेल्या, पण आताच्या सुना तशा नाहीत.
तर पण लय बी लाड करू नको, डोक्यावर बसली की उद्या लय मिरे वाटते.
हा, त्यांना बी आपल्याला समजून घ्यावं लागले. हा
हा, उद्या लय जड जाते माहित आहे की, ते सुना होय लेक्या होत.
बाई असू द्या, पहिल्याच कसं हो साका, पहिलेचे दिवस वेगळे होते, आताचे वेगळे आहेत. हा, मानलं तर मान आहे, मानला गेलं तर काय बी नाही.
हम्म. होय की.
हा, ते म्हणणार काय, लांबच्या पक्षाला जर जवळ केलं तर जवळ येते.
हम्म.
हा, मायेने येते की नाही?
होय होय होय.
तसंच होय ते माणसाचं बी, तिला जर आपलं म्हणलं तर तिनं बी आपल्याला म्हणते. हा सुनबाई, चहा घेऊन ये हसाकाला.
का माझी सुनबाई लय गुणाची हाय, लगेच चहा घेऊन आली.
तुझ्या सुनाचं डोहाळं करायचं तर आमच्या सुना इथं उठून बसली आता.
हे अशा लोकांना ना फक्त दुसऱ्याच्या घरामध्ये की नाही, आपल्या घरातलं मीठ दुसऱ्याच्या घरात शिपडायला येतं.
हा.
हा, पण त्याच्यानं थोडीशी गडा ह्यांच्या घरात गोडी आहे तर मग ह्या गोडीमध्ये आपण सामील हो असं कधी वाटत नाही लोकांना. त्याच्यामुळं कधीही लोकांना प्रत्येक गोष्टी सांगत बसायच्या नाहीत. या मग हौसा का.
हा ग, येते येते, लगेच घालवायला बसली सा.
हा हा, या या. त्याच्यामुळे ह्या लोकांना कधी हे करायचं नाही, किंमत नाही द्यायची.
हा, जाते की.
हे असेच लोक असतात, नुसते आग लावायची सवय असते ह्या लोकांना. सुनबाई, आवरलं का तुझं? चल बरं निघ. अगं मार्केटला जायला उशीर होते. जा जा जा, सगळं आहे ते सामान सगळं घेऊन जा आणि लिस्ट करून घेऊन जा. हा. मी जरा मंदिरात जाऊन येतो. हा.
आई, माझ्या सासूबाई किती चांगल्या आहेत. मी जे गोष्ट मागितली नाही ती मागण्याच्या आधीच मला देतात.